नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला एक असे प्राचीन ठिकाण दाखवणार आहे. त्या ठिकाणी दोन प्राचीन मंदिरे आहेत. एक आहे मल्लिकार्जुनाचे शंभू महादेवाचं मंदिर आणि त्या मंदिराच्या वरती आहे श्रीकृष्णाचं मंदिर. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मंदिरे खूप जुनी, म्हणजे 7000 वर्षापेक्षा जास्त जुनी आहेत. मल्लिकार्जुनाचे जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जी पिंड आहे ती स्वयंभू आहे, म्हणजे स्वतः प्रकट झालेले आहे. स्वतः महादेव त्या ठिकाणी येऊन ती पिंड प्रकट झालेली आहे. मंदिराचे खांब, नंदी हे सर्व प्राचीन आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला वक्रतुंड नंदी पण बघायला मिळतो. असा नंदी आपल्याला भारतामध्ये कुठेही बघायला मिळत नाही, म्हणजे नंदीची सोंड वाकडी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शंभू महादेवाच्या मंदिराच्या वरती श्रीकृष्णाचे जे मंदिर आहे त्या ठिकाणी आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज 1798 साली येऊन दर्शन घेऊन गेलेले आहेत. आणि हरिवंश पुराणात असा पण उल्लेख आहे, त्या मंदिरामध्ये स्वतः भगवान कृष्ण दोन वेळा येऊन गेलेले आहेत. मग बघा हे मंदिर किती प्राचीन असेल. जेव्हा आपण त्या मंदिरामध्ये जाणार आहे, त्या मंदिरामध्ये जाऊन भगवंताचे दर्शन घेणार आहे, त्यानंतर आपलं नशीब भाग्य होणार आहे. कारण जो नशीबवान असतो त्यालाच अशा मंदिरामध्ये जायला मिळतं. ही दोन्ही प्राचीन मंदिरे आज आपण बघायची आहेत, तिथल्या प्राचीन मूर्त्या बघायच्या आहेत. आणि ही दोन्ही मंदिरे सह्याद्री पर्वताच्या वरती आहेत, त्यामुळे आपल्याला सह्याद्री पर्वत चढत चढत वरती जावं लागणार आहे. आणि वरती जाण्यासाठी किमान 700पेक्षा जास्त पायऱ्या चढत आपल्याला वरती जावं लागणार आहे. पण मित्रांनो, देवाचं दर्शन घ्यायला कुठेही जायला आम्ही तयार आहे, कारण भगवंत स्वतः त्या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. त्यामुळे तिथं जाणं म्हणजे आपलं भाग्य आहे असं मानावं लागेल. ऊन माझ्या डायरेक्ट चेहऱ्यावरती पडत आहे. आता मी प्रवासाला सुरुवात करणार आहे, त्यामुळे गॉगल घातलेला आहे. तुम्ही म्हणाल गॉगल घालून तुम्ही देवाला निघालेला आहेत, कारण ऊन एकदम डोळ्यावर पडत आहे, त्यामुळे मी गॉगल घातलेला आहे. आता आपण सह्याद्री पर्वत चढायला सुरुवात करूया आणि वरती जाऊन शंभू महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर श्रीकृष्णाचं दर्शन घेऊया. ह्या कमानीमधून आतमध्ये प्रवेश करूया आणि वरती मंदिराच्या दिशेने प्रवास करत जाऊया. या ठिकाणी भरपूर भाविक दर्शन घेऊन खाली आलेले आहेत. आता आम्ही दर्शन घेण्यासाठी वरती निघालेलो आहे. दुपारचा वेळ आहे. या ठिकाणी बघा तुम्ही, एकदम शांत आणि सुंदर निसर्ग आहे, बघू शकता तुम्ही.
माझा परिवार पुढे निघालेला आहे, त्यांच्या मागून मी निघालेलो आहे. आणि या ठिकाणी हे लहान भक्त दर्शन घेऊन खाली आलेले आहेत. आता आपण वरच्या वाटेने पुढे जाऊया. मित्रांनो, आम्ही अर्ध्या पायऱ्या चढून वरती आलेलो आहे. माझी मुले पायऱ्या मोजत होती आणि 350 पायऱ्या चढून आम्ही वरती आलेलो आहे. अजून आपल्याला 350 पायऱ्या किंवा त्यापेक्षा जास्त पायऱ्या वरती चढून जायचं आहे. तुम्ही बघू शकता आम्ही अर्धा प्रवास चढून वरती आलेलो आहे आणि खालचा निसर्ग बघा, खाली एकदम ऊसाची शेती आणि सर्वत्र हिरवागार निसर्ग आहे. शंभू महादेवाचे मंदिर आणि श्रीकृष्णाचे मंदिर आज आपल्याला बघायचं असल्यामुळे कितीही शिड्या आल्या, किती ऊन लागलं, किती थकवा आला तरीसुद्धा आपण मंदिर परिसरामध्ये जाऊन मंदिरामध्ये प्रवेश करून भगवंताचे दर्शन घ्यायचं आहे. त्यामुळे मित्रांनो, या निसर्गाचा आनंद घेत घेत आम्ही राहिलेले शिड्या चढत वरती जाणार आहे. अर्ध्यापेक्षा जास्त प्रवास करून वरती आल्यानंतर या ठिकाणी आम्हाला एक लहान मंदिर दिसले आणि या मंदिरामध्ये असलेली ही शंभू महादेवाची पिंड स्वयंभू या दगडामधून निर्माण झालेली आहे. हर हर महादेव. या ठिकाणी सावली आहे, त्यामुळे या शिड्या चढायला, या पायऱ्या चढायला जास्त काही मेहनत लागणार नाही, तरीसुद्धा ह्या गारव्यात पायऱ्या चढायला खूप मजा पण येणार आहे. शंभू महादेवाच्या मंदिर परिसराजवळ आम्ही पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी एक दादा आहेत, गावठी वाळके घेऊन आलेले आहेत. त्यांच्याकडून आपण आता वाळके खरेदी करायचे आहेत आणि वाळकांचा मस्त आनंद घ्यायचा आहे, कारण गावठी वाळके बाजारामध्ये मिळत नाहीत. इथे दादा घेऊन आलेले आहेत. मित्रांनो, आम्ही आता मंदिर परिसरामध्ये प्रवेश केलेला आहे. तुम्ही बघू शकता हे शंभू महादेवाचं खूप जुनं आणि प्राचीन मंदिर आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर एकदम गार हवा सुटलेली आहे आणि खालचा निसर्ग मी तुम्हाला दाखवतो. बघा, डोंगराच्या वरती हे मंदिर असल्यामुळे खाली एकदम सुंदर निसर्ग आपल्याला दिसत आहे. आणि ह्या मंदिराच्या पण वरती म्हणजे हे शंकराचं मंदिर आहे, त्याच्या वरती अजून एक डोंगर आहे आणि तिथे श्रीकृष्णाचं मंदिर आहे. ही मंदिराची कमानी पण खूप जुनी आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. सांब सदाशिव, सांब सदाशिव. बघा मित्रांनो, ह्या मंदिराचे बांधकाम बघा, खूप जुने बांधकाम आहे. या ठिकाणी श्री काळ भैरव प्रसन्न मंदिर आहे. ओम नमः शिवाय, सांब सदाशिव, सांब सदाशिव, सांब सदाशिव. बघा मित्रांनो, हे काळभैरव राजाचे मंदिर आहे आणि ह्या जुन्या मूर्त्या बघा, ह्या मूर्त्या बघून तुम्हाला अंदाज आला असेल हे मंदिर किती जुने आहे. आता आपण मेन शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये प्रवेश करूया. सांब सदाशिव.
आणि मंदिरामध्ये आतमध्ये गेल्यानंतर एकदम गारवा वाटतो. आणि ह्या डिकमळी बघा मित्रांनो, ह्या पण खूप जुन्या आणि प्राचीन आहेत. आता आपण शंभू महादेवाच्या मेन दरबारामध्ये प्रवेश करूया. ओम नमः शिवाय, सांब सदाशिव, सांब सदाशिव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता आपण लायटरचा सहारा घ्यावा लागणार आहे. ओम नमः शिवाय. बघा मित्रांनो, या ठिकाणी शंभू महादेवाचा नंदी आहे. ओम नमः शिवाय. नंदीचे दर्शन आम्ही घेतलेलं आहे, तुम्ही पण घ्या. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, सांब सदा शिव. आणि या ठिकाणी श्री स्वयंभू सोमनाथ प्रकट झालेले आहेत आणि शंभू महादेवाची ही पिंड स्वयंभू आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम हर हर महादेव, सांब सदाशिव, सांब सदाशिव. मित्रांनो, आम्ही दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. ओम नमः शिवाय, सांब सदाशिव, सांब सदाशिव. मित्रांनो, स्वयंभू सोमनाथ पिंड आपण बघितली, दर्शन घेतलं. आता आपण मल्लिकार्जुनाचे दर्शन घेऊया. या ठिकाणी गणपती बाप्पाचे दर्शन घ्या, सांब सदाशिव. आणि या ठिकाणी स्वयंभू मल्लिकार्जुन प्रकट झालेले आहेत. ओम नमः शिवाय, सांब सदाशिव, सांब सदाशिव. दर्शन घ्या मित्रांनो, मी दर्शन घेतलेलं आहे. सांब सदाशिव, सांब सदाशिव. आणि या ठिकाणी वक्रतुंडी नंदी आहे. बघा, असा नंदी आपल्याला कदाचित बघायला मिळतो. बघा, या ठिकाणी प्राचीन मूर्त्या पण आहेत आणि हा नंदी बघा, नंदीची मान वक्र आहे, हा वक्रतुंडी नंदी आहे. दर्शन घ्या, आम्ही दर्शन घेतलेलं आहे. मित्रांनो, आपण मल्लिकार्जुनाचे दर्शन घेतलं, शंभू महादेवाची प्राचीन पिंड बघितली, प्राचीन नंदी बघितला, वक्रतुंड नंदी बघितला, प्राचीन मंदिर बघितलं. आता आपण या कच्च्या ट्रॅकने डोंगराच्या टॉपवरती जायचं आहे आणि वरती जाऊन श्रीकृष्णाचं दर्शन घ्यायचं आहे आणि ते प्राचीन मंदिर बघायचं आहे ज्या ठिकाणी स्वतः श्रीकृष्ण येऊन गेलेले आहेत. तर चला मित्रांनो, या कच्च्या ट्रॅकने डोंगराच्या वरती जायला सुरुवात करूया.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा कच्चा ट्रॅक कसा आहे आणि माझी मुले वासुदेवाचं दर्शन घेण्यासाठी ह्या कच्च्या ट्रॅकने दगड पकडत पकडत वरती निघालेले आहेत. त्यांच्या मागून आम्ही दोघे निघालेलो आहे. बघा, मुले फटाफट वरती चढलेले आहेत आणि ह्या दगडामधून वरती चढताना पाय पण घसरत आहेत, कारण एकदम सरळ चढ आहे. तरीसुद्धा माझी मुले वरती चढलेले आहेत. अजून थोडा प्रवास करून वरती गेल्यानंतर आपण त्या प्राचीन मंदिराच्या परिसरामध्ये प्रवेश करणार आहे. चला मित्रांनो, हा राहिलेला ट्रॅक चढत वरती जाऊया आणि मंदिर परिसरामध्ये प्रवेश करूया. आम्ही आता मंदिर परिसरामध्ये पोहोचलेलो आहे आणि समोर तुम्हाला जे मंदिर दिसत असेल याच ठिकाणी भगवान कृष्ण दोन वेळा येऊन गेलेले आहेत असा उल्लेख हरिवंश पुराणात होतो, हे मी तुम्हाला सांगितलं. आणि या ठिकाणी बोर्ड पण लावलेला आहे आणि त्या बोर्डवर पण हेच लिहिलेलं आहे, इसवी सन पूर्व, म्हणजे खूप प्राचीन हे मंदिर आहे. आणि 1798 साली आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मूर्ती कुठेही दिसत नाही आणि हे मंदिर खूप प्राचीन असल्यामुळे हे कसं बनवलेलं आहे हे तुम्ही बघू शकता. काळ्या पाषाणामध्ये मंदिर बनवलेलं आहे आणि दगडावर दगड कसे रचलेले आहेत बघा. आणि मंदिरापासून बाहेर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जमिनीच्या आतमध्ये हे खोली दिसते आणि आतमध्ये जाण्यासाठी इथून खाली उतरावं लागतं, पण सध्या काही उतरता येणार नाही. आणि या ठिकाणी हे बघा, आतमध्ये अशी एक खोली आहे, म्हणजे कदाचित हा पण मंदिराचा भाग असावा, बघू शकता तुम्ही. आणि हे मंदिर उंच डोंगराच्या टोकावरती आहे आणि इथून खाली बघितल्यानंतर खाली हिरवागार निसर्ग आपल्याला दिसतो. बघा, हे प्राचीन मंदिर आहे आणि याचा भाग म्हणजे 75% भाग या मंदिराचा तुटलेला आहे. तर मागून बघूया आपण, मागून हे मंदिर कसे आहे. मागचा भाग पण तुटलेला आहे वरती थोडा भाग आपल्याला साबूत दिसतो, पण तो पण तुटलेला आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी स्वतः भगवान श्रीकृष्ण येऊन गेलेले आहेत. त्यामुळे आपलं नशीब आहे आपण या मंदिराला भेट दिली आणि भगवंताचे दर्शन घेतलं. आज मी तुम्हाला सह्याद्री पर्वताच्या वरती असलेली दोन प्राचीन मंदिरे दाखवली. मंदिरामध्ये असलेल्या प्राचीन मूर्त्या, तिथला निसर्ग आणि मंदिराचे बांधकाम कसं केलेलं आहे हे देखील दाखवलं. आणि ह्या दोन्ही मंदिरामध्ये येऊन भगवंताचे दर्शन घेतल्यानंतर माझ्या मनाला आणि माझ्या परिवाराला शांती मिळालेली आहे. कारण या ठिकाणी येणं म्हणजे भगवंताच्या दरबारामध्ये आल्यासारखं आहे, कारण स्वतः भगवंत या ठिकाणी दोन वेळा येऊन गेलेले आहेत. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. नम पार्वती पते, हर हर महादेव.